महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामुळे अभिनेत्री शिवाली परब घराघरात लोकप्रिय झाली. तिचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. या कार्यक्रमामुळे असंख्य प्रेक्षक तिला कल्याणची चुलबुली या नावाने देखील ओळखतात. शिवाली सोशल मीडियावर कायम सक्रिय असते. तिने नुकताच शेअर केलेल्या एका व्हिडिओने सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. नेटकऱ्यांनी यावर असंख्य कमेंट्स केल्या आहेत. ही पोस्ट नेमकी काय आहे हे जाणून घेऊयात. महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम शिवाली परबने अभिनेता ऋतिक रोशनच्या गाण्यावर एक खास व्हिडिओ शेअर केला आहे. कोई मिल गया या चित्रपटातील इधर चला मैं उधर चला या गाण्यातील एका कडव्यावर शिवालीने खास व्हिडिओ बनवला आहे. या व्हिडिओत अभिनेत्रीला श्रमेश बेटकरने साथ दिली आहे. या व्हिडिओला श्रमेशने तुम इतनी भोली हो किस लिए अशी गाण्यातील एक कडवं कॅप्शनमध्ये लिहिलं आहे. हा व्हिडिओ पाहून सोशल मीडियावर सध्या चर्चांना उधाण आली आहे. शिवाली आणि श्रमेश यांच्या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केला आहे. शिवाली हे खरंय, हे ठीक नाही शिवाली, एक नंबर जोडी आहे, मग पक्क समजायचं का, जोडी नंबर वन, मनातल्या भावना ओठांवर, अशा प्रतिक्रिया चाहत्यांनी अभिनेत्रीच्या व्हिडिओवर केल्या आहेत. अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.